बारामतीत मतदानाचा टक्का घसरला. बारामतीत यंदा 56.7% मतदान. घटलेलं मतदान कुणाच्या पथ्यावर? बारामती यंदाच्या लोकसभा निवडणुकीत सर्वात प्रतिष्ठेचा राहिलेला मतदारसंघ. शरद पवारांच्या कन्या Supriya Sule यांच्या समोर घरातल्याच उमेदवारानं आव्हान उभं केलं. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर काका आणि पुतण्या या दोघांचीही प्रतिष्ठा पणाला लागलेली राज्यातली ही सर्वाधिक चुरशीची लढत. बारामतीतली लढाई सर्वात हाय व्होल्टेज असली तरी मतदानाच्या बाबतीत मात्र निरुत्साहच पाहायला मिळाला. 2024 मध्ये बारामती लोकसभा मतदारसंघात 56.7% मतदान झालं, तर 2019 मध्ये 61% मतदान झालं होतं. बारामतीत झालेल्या विधानसभा निहाय मतदानाच्या आकडेवारीवर नजर टाकल्यावरही याचं चित्र स्पष्ट होत आहे. भोरमध्ये यंदा 59% तर 2019 मध्ये 60.84% मतदान झालं होतं. Khadakwasla मध्ये यंदा 43% तर 2019 मध्ये मात्र 53.20% इतकं मतदान झालं होतं. बारामतीत यंदा 64% मतदान झालं. तोच आकडा 2019 मध्ये 70.24% एवढा होता. दौंडमध्ये यंदा 59% मतदान झालं, तेच 2019 मध्ये 64.5% एवढं मतदान झालं होतं. पुरंदरमध्ये यंदा 48% तर 2019 मध्ये 60.48% इतकं मतदान झालं होतं. इंदापूरमध्ये यंदा 61.82% तर 2019 मध्ये 64.39% मतदान झालं होतं. याचा अर्थ बारामती लोकसभा मतदारसंघातील एकाही विधानसभा मतदारसंघात गेल्यावेळी इतकं किंवा त्यापेक्षा अधिक मतदान झालेलं नाही. अटीतटीच्या लढतीत मतदानाची टक्केवारी वाढणं अपेक्षित असताना राज्यातील इतर ठिकाणी बघायला मिळालेला ट्रेंड बारामतीतही कायम राहिला. ही बाब अनपेक्षित म्हणावी अशीच आहे.
अजित पवार आणि शरद पवार या दोघांचे जे समर्थक मतदार आहेत ते तर बाहेर पडलेले आहेच, पण जे न बाहेर पडलेले आहेत ते कोणाचे कार्यकर्ते होते किंवा ते कशाच्या आधारावरती ते मतदान करणार होते याचं आपल्याला उत्तर शोधावं लागेल. आणि मला वाटतं जर कमी मतदान झालं याचा अर्थ जो भाजप प्रो भाजप अनुकूल असलेला मतदार जो आहे तोच मला वाटतं कमी प्रमाणात बाहेर पडलेला असेल आणि याचा फटका हा अजित पवारांना बसू शकतो.
बारामती लोकसभा मतदारसंघात बारामती आणि Khadakwasla हे दोन विधानसभा मतदारसंघ निर्णायक ठरतात. बारामती कायम पवारांना तर Khadakwasla भाजपला आघाडी देत आलाय. यावेळेस पवारांमध्ये फूट पडली तर भाजपनं नवीन मित्र जोडले. बारामतीमधील एकूण मतदारसंख्या 21 लाखावर होती. यंदा त्यात भर पडून ही संख्या 23,72,668 इतकी झाली. असं असलं तरी मतदानाची टक्केवारी घटली आहे. गेल्यावेळी सुमारे 13 लाख मतदान म्हणजेच 61% मतदान झालं होतं. यावेळी त्यात 5% घट झाली. मात्र अटीतटीच्या लढतीत 5% घटही निर्णायक ठरण्याची शक्यता आहे.
निवडणुकीचं एक संख्याशास्त्र असतं. मतदाराची टक्केवारी घटणं असू देत की टक्केवारी वाढणं, या दोन्हींना विशेष असं महत्त्व असतं. असं असताना बारामतीच्या मतदानाची टक्केवारी घटणं हे कुणाच्या फायद्याचं आणि कुणाच्या तोट्याचं ठरणार हे 4 जूनच्या निकालातून स्पष्ट होईल. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन खानभोरसह अरुण मेहत्रे, Zee 24 Taas, Pune.